फक्त तो ॲप अजून बदललेला नाहीये, त्यामुळे सद्यस्थितीत तुम्हाला जुन्या रेटने DBT दिलेली आहे. दोन्हीचा डिफरन्स मिळणार, पण ते ॲप सगळं झालं ना, रिवाईज झालं की त्यामुळे मिळणार नाही असं नाही.
तरी कधीपर्यंत होईल? कधी?
मॅडम, आमचं म्हणणं असं आहे की आता सांगतायत आमचे जे गृहपाल वगैरे आहेत ते आम्हाला म्हणतायत की ते ऑप्शन आहे ते विद्यार्थ्यांचा डाटा पाठवण्यासाठी करायचं आहे असं.
हां.
आता Gr लागून जवळजवळ आमचं पहिलं सायकल पडायच्या आसपास Gr लागलेला आहे. आमचं पहिलं सायकल तसंही आम्हाला 3 महिने उशिरा दिला का, तर आम्हाला सांगितलं की तुमचा Gr लागलाय, तुमच्या वाढीव DBT मिळणार आहे, म्हणून पोरांना 3 महिने थांबवलं. ही जी पोरं आहेत ना मॅडम, सगळे खेड्यापाड्यातले आहेत.
बरोबर.
हे 3 महिने पावसाळी आणि आमच्या विद्यार्थ्यांचे म्हणजे पालकांचा पावसाळ्याच्या दिवशी बऱ्याचशी पोरांची जे पालक आहेत ते रोजगारासाठी बाहेर जातात कामधंद्याला. पावसाळी ह्याच्यामध्ये शेतीचे काम असल्यामुळे बाहेरही जाता येत नाही, रोजगार नाही, त्याच्यामुळे पोरांच्या वडिलांकडे पैसेही नाही. अशा महिन्यामध्ये आम्हाला 3 महिने थांबवलं, पोर त्याच्यातही थांबले. Gr लागून जर तुमच्या जून महिन्यामध्ये आम्हाला सांगितलं, GRची तारीख जर बघायला गेली तर इथे मेन्शन केलं आहे 26/4/2025 रोजी झालेल्या बैठकीत, सॉरी 26/6, 24/6, हां हां
24 25.
हां.
24/6/2025.
हां.
तर मग हा Gr लागून आणि 3 महिने पोरांना थांबवलं, मग 3 महिन्यामध्ये का नाही झालं सुधारणा वेबसाईटवर?
नाही, हे ना आयुक्तालयाच्या स्तरावर होतं. आयुक्तालयाच्या स्तरावर ते अपडेशन वगैरे ते वरचे जे ऑफिस आहे, ई ऑफिस जे चालतंय ॲप बदलायसाठी, ते आयुक्तालयाने दिलेलं आहे असं मला संबंधित क्लार्कने सांगितलं ना.
नाही, आमचा मुद्दा तुमचं आम्हाला पटलं, तांत्रिक
हां, पटतंय.
नाही, पण अजून मी तुम्हाला काय सांगते, याबाबत तुम्ही सगळे आला होतात, ही तुमची डिमांड होती, पाहिजे तर तुम्ही मला लेखी द्या.
अडचण
मी ते आज अपर आयुक्त साहेब ना ह्याच्यात आहेत, मीटिंगमध्ये आहेत, ST कमिटीचा दौरा आलेला आहे कलेक्टर ऑफिसला, त्यामुळे त्या दौऱ्यामध्ये आमचे साहेब पण आहेत, मॅक्झिमम अधिकारी आणि संबंधित क्लार्क लोक पण तिथे आहेत. त्यामुळे मी तुम्हाला ॲक्च्युअल सांगू शकत नाही, पण मी ही जी चौकशी करून सांगितलं ही स्थिती आहे. आणि ते तुमचं जे आता जे म्हणणं आहे ना, ते अजून का नाही झालं, हे मी साहेब ज्या दिवशी येतील किंवा आताही फोनवरून त्यांना मी रिक्वेस्ट करेन, असं असं आहे तुमचं जे म्हणणं आहे मी त्यांच्यापर्यंत मांडेन.
बघा मॅडम, कारण मॅडम भले आज सर नसतील पण हे जे विद्यार्थी आहेत ते सगळे कॉलेज वगैरे सगळं आज कॉलेजचा दिवस सोडून आलेले आहेत.
बरोबर. हां.
डहाणूच्या टोकापासून ते मुंबईपर्यंतचे विद्यार्थी आलेले आहेत, पुण्याचे विद्यार्थी यायला तयार होते. मी स्वतः सांगितलं नका येऊ.
नाही, पण एवढ्या जणांनी उलट येण्याच्या ऐवजी ना तुम्ही
तुम्ही कोणी
नाही,
3-4 जण आला
प्रतिनिधी आले?
बरोबर, आम्ही 2-4 विद्यार्थी येणार होतं, हे येणार नव्हते तसंही.
असतात ना, एवढ्या मुलांनी नाही ना यायची गरज होती.
पण आमचं म्हणणं काय आहे की आता एवढी पोरं आलेली आहेत, आम्हाला अपेक्षित होतं की आमचे जे संबंधित अधिकारी असतील त्यांच्या थ्रू आम्हाला डायरेक्ट जे काही पोरांना ज्यांचे प्रश्न आहेत पोरांचे ते स्पष्टपणे पारदर्शकतेने मिळावे. भले तांत्रिक अडचण असेल, नेमकी तांत्रिक अडचणी पण 100 प्रकारचे असतात मॅडम, बरोबर आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये पण नेमकी आपली तांत्रिक अडचण कुठली आहे आणि ती तांत्रिक अडचण सुटण्यासाठी खरंच एवढे 3 महिने कालावधी लागतोय का?
मग आता हे जे तुमचे प्रश्न आहेत ना, तुम्ही मला लेखी द्या, मी अपर आयुक्त साहेबांना सांगते,
हा, एक निवेदन द्या तुम्ही त्या पद्धतीने.
निवेदन स्वरूपातच सर आलोय आम्ही.
निवेदन द्या.
आणि माझं म्हणणं असं होतं, एवढ्या लोकांनी, एवढ्या मुलांनी एवढ्या दुरून दुरून यायची आवश्यकता नव्हती. तुम्ही 4-5 जण जरी ATC साहेबांना भेटला असतात किंवा त्यांची वेळ घेतली असती तर सोपं झालं असतं. कारण कालपर्यंत साहेब दररोजच ऑफिसला असतात, फक्त आता हा दौरा आलेला आहे, कमिटीचा दौरा आहे, ठाणा डिव्हिजनचा संपूर्ण दौरा आहे, त्यामुळे साहेब दौऱ्यासोबत आहे.
आम्ही तुम्हाला पर्सनली सरांशी भेटायचो.
मॅडम,
आम्हाला आमच्या अगोदरच्या अडचणी, आम्हाला
पर्सनली भेटायचं, ओके, पर्सनली भेटायचं आहे ना, येऊ शकता.
आम्हाला सगळ्या मुलांचे
तुम्ही काही
फक्त तुम्ही
एक प्रश्न होते, त्यामुळे आम्हाला
प्रतिनिधी तुमच्या
4-5 जण, एवढ्या लोकांनी यायची आवश्यकता नाही.
सगळ्यांना माहीत हो सर.
तुम्ही 4-5 जण
नाही, सगळ्यांच्याच अडचणी आहेत म्हणून सर्वच
नाही, आवश्यकता
मॅडम, प्रत्येकाच्या अडचणी
नाही नाही, तुम्ही एक
नाही.
आणि
तुम्ही निवेदन दिलं का?
निवेदन करा ना, निवेदन तयार करा.
मॅडम, आम्ही असं नाही सांगत की आमचं जे पोरांचं वगैरे आजचं जे नुकसान झालं असेल, कॉलेज वगैरे बुडलं असेल, त्याच्याबद्दल आम्ही काय काय बघ हां दूर येतात ते वैयक्तिक प्रत्येक पोराची वैयक्तिक जबाबदारीने तो आलेला आहे.
तसं नाही, कॉलेज बुडलं एवढ्या दुरून येणं हे पण बरोबर नाही ना.
इथे येणाऱ्या प्रत्येक पोराची एकच अपेक्षा आहे की आम्ही स्वतः जाऊन बघावं नेमकं काय आहे. कारण आजकाल इथं झालेली गोष्टी,
आजकाल आता सांगते, हा जो इश्यू आहे ना आत्ताचा, तो या ऑफिसच्या पण स्तरावर नाही, आयुक्तालयाच्या स्तरावरून ते पुढे गेलेलं आहे. ॲपमध्ये जे चेंजेस करायचे आहे, तुमचे जे रिवाईज रेट आलेले आहे GR प्रमाणे, ते अपडेट करायसाठी जे ॲपमध्ये बदल लागतो ते करायसाठी आयुक्तालयाच्या स्तरावरून पण पुढे सांगितलेलं आहे. मग ते आता काय आहे ते साहेब फॉलोअप घेतील, ATC साहेब सद्यस्थिती काय किंवा लवकर होण्यासाठी काय केलं पाहिजे. मी ATC साहेबांना संपूर्ण तुमचं मुलांचं जे काय आजचं झालं ते संपूर्ण स्थिती सांगेन, त्याच्यानुसार साहेब फॉलोअप घेतील, लवकरात लवकर होऊन जाईल.
कारण 3 महिने मॅम आम्ही तशी वाट बघितलेलीच आहे.
नाही आता मग आता तुम्ही इतकी बघितली गेली.
लवकरात लवकर सांगून 3 महिने झालेत मॅडम.
हा
लवकरात लवकरच्या भरोश्यावर आम्हाला 3 महिने
हा, 3 महिने होऊन गेले.
नाही, पण तुम्हाला वॉर्डननी सांगितलं ना, वॉर्डननी सांगितलं, ATC साहेबांनी नाही
एकदा एकदा तरी गेले नाही का बघा एकदा ते परत.
पहिल्या पहिल्या DBT
सांगितलं.
2 महिने गेल्यानंतर परत आमची तिसरी सायकल जमा होईल, त्याच्यात पण तेच झालं तर
ठीक आहे आणि हा
तेच झालं.
नंतर आमचं वर्ष संपतंय.
हा.
DBT व्यतिरिक्त
नाही, ह्याच्यासाठीच मी सांगते, ATC साहेब स्वतः फॉलोअप देतील ना.
ठीक आहे मॅडम, हा पण एक प्रश्न आहे.
नाही नाही, तुम्ही हा पण विचार करा, तुम्हाला जर 2 सायकल दिल्या, जर 1500च्या तुम्हाला जर रेट अपडेशनचा वाट जर बघत बसलो असतो आम्ही आमच्या लेवलला, तर अजूनपर्यंत एकही तुमची सायकल झाली नसती.
तर आता एकही सायकल
कारण की ऑनलाईन तुमचं जे प्रोसेस चालणार आहे तर त्यामध्ये ते अपडेशन होणं गरजेचं आहे. कारण कॅल्क्युलेशन तर आपण प्रत्येक विद्यार्थ्याचं आम्ही अमाऊंट टाकत नाही, की जो प्रोग्राम आहे तो प्रोग्राम पद्धतीने सगळ्यांची वाटप होते. सो त्याची जर वाट बघत बसलो असतो तर अजून उशीर झाला असता. म्हणजे आहे त्या दराने आम्ही मागच्याप्रमाणे थोडं तरी तुमच्यापर्यंत पोहोचावं त्या पद्धतीने आम्ही बिलं क्लिअर केले.
इश्यू केलाय,
पण तुमचे काय जे नवीन अपडेशन झाल्यानंतर तुमच्या जेवढ्या काही मागच्या आहेत डिफरन्सेस आहेत ते तुम्हाला निश्चितच मिळणार.
डिफरन्सेस आहे, नक्की मिळेल.
मॅडम, मग लवकर का नाही होत?
पण आता तेच मी बोलतो ना
हा, लवकर.
आमचं म्हणणं सर काय आहे,
की वरच्या लेवलला तुमच्या जर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जर तिकडचे कोणी असेल तर तुम्ही त्यांना एकदा तिकडे हे बुक करून बघा.
आमचं म्हणणं काय आहे,
सर, टेक्निकल इश्यू 3 महिने उलटून सुद्धा टेक्निकल इश्यू हे रिझन देत असतील तर मग.
हा
नाही नाही, आता हे मी सांगते ना, मी ऍक्च्युअली हे काम पाहत नाही किंवा हेही पाहत नाही, त्यामुळे आम्ही काय सांगणार, त्यांनी सांगितलं ते.
जे काम बघणारे आहेत ना ते आज कोणीही नाही आहे.
मग आता हे जर तुम्ही आधीच ATC साहेबांना अगोदर जर निवेदन वगैरे दिलं असतं, मे बी इंटिमेशन देऊन
इंटिमेशन देऊन आले असं तर
इंटिमेशनच्या दृष्टिकोनातून आले आले, पण आमच्या अपेक्षा होतं की आज सर
तेच येतील तोपर्यंत वाट
हा.
भेटतील तर थोडंफार बोलणंही होईल,
बघू ना.
नाही, हे
जेणेकरून आमची दुसरी होणार नाही.
कोणतरी एक चांगला
मग तुम्ही तेच मी तुम्हाला तेच बोललो ना, तुम्ही एकदा कॉन्टॅक्ट जरी केला असता ना तर मग त्या पद्धतीने सरांची
नाही
सर, आम्ही आमच्या वॉर्डनपर्यंत पोहोचतो.
वेळ घेऊन तुम्हाला
आपण जर हायरार्कीनुसार गेलो तर सर्वप्रथम आम्ही वॉर्डनपर्यंत.
मग तुम्ही एक निवेदन त्यांना पहिले द्यायला पाहिजे होतं.
सर, हो, वॉर्डन आमच्याकडे दिलेलं
ऑलरेडी आमच्या वार्डनने दिलेलं आहे,
त्यांनी
आहे.
दिलेलं आहे.
पुढे
हां
आणि सर,
पाठवलंय का?
हां
बोलतात आमच्या हातामध्ये काहीच नाही असं बोलतात.
पुढे पाठवलंय का त्यांनी?
हां, ATC दिलं होतं आमच्या वार्डनने.
त्याची पोस्ट त्यांना विचारायचं ना.
तिथून काही रिस्पॉन्स आला नाही.
आणि
आणि प्रत्येक वेळेस सर एखादा हक्क मिळवण्यासाठी निवेदन देण्याची गरज असते का? जर प्रत्येक हायरार्कीने प्रत्येकाने ते काम जर स्टार्ट
नाही, ते तर होतच राहतं, पण जोपर्यंत आपण देत नाही तोपर्यंत कुणाचं राहिलं हे कुणाचं जर लक्षात येत नसेल तर आपलं म्हणणं आहे ना देणं.
आमच्या वॉर्डनकडून ते पुढे पास झालंय, पण त्याच्यावर काय फॉलोअप देत नाही.
हां
ते बोलतात की आम्हाला उत्तर येत नाही, आम्हाला उत्तर येत नाही.
हां,
मग तुम्ही बोलता की एवढे मुलं यायची गरज नव्हती, पण जोपर्यंत मुलं येत नाही तोपर्यंत कोणी सिरियस घेतच नाही.
कोणीच. हां
नाही नाही नाही, असं नाही.
कारण
हे आता आयुक्तालयाच्या स्तरावरून पुढे गेलेलं आहे, विचारलेलं आहे. आता ह्याचं काय आहे ते आयुक्तालय सांगू शकेल.
आता ही सगळी पोरं घेऊन मॅडम नाशिकला जाणे आम्हाला योग्य नाही
नाही, काही गरज
नाही, जायची
हां.
नाही, काही
किती
गरजच नाहीये, काही
गरज नाही,
विचार नाही
गरज नाही, काहीच गरज नाही.
अजिबात गरज नाहीये. हे तुमचं आज निवेदन द्या, मी ATC साहेबांना सांगते, तुमचा एखाद दुसऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, ATC साहेब सांगतील तुम्हाला,
म्हणून
तुमचे जो कोणी मेन बोलणारे असेल ना त्याच्या
कळवतील.
आम्हाला
पण अगोदरच आम्ही आले अगोदरच काम झालं की आम्हाला याची गरज नव्हती ना.
साहेबांसमोर विषय मांडणार आहे.
मग तुम्ही अगोदर नोंद का नाही घेतली?
बरोबर नाही, बरोबर
त्या पोरं येण्याच्या अगोदर नोंद घ्यायला पाहिजे होती ना.
आणि आणि मॅडम एक अजून मुद्दा
बरोबर आहे. पण हे मी नाही स्वतः सांगू शकत आहे आता, कारण का हे काम मी पाहत नाहीये, त्यामुळे मी सांगू शकत नाही.
साहेब किती वाजेपर्यंत
आज नाही येऊ शकत.
आज शकणार 2 दिवसात, पूर्ण आठवड्याचा दौरा आहे.
तो आठवड्याचा दौरा आहे, आठवड्याचा 9 ते 14 दौरा आहे, 4 दिवस दौरा आहे.
शुक्रवारपर्यंत दौरा आहे, 4 दिवस पूर्ण ठाणे जिल्हा फिरणार आहे.
मॅडम
नेक्स्ट कधी यायचं?
हा,
नेक्स्ट विजिटसाठी आम्ही कधी यायचं?
तुम्ही 1-2 जण पाहिजे तर सोमवारी या, म्हणून येतो कॉन्टॅक्ट
मी तेच बोललो, तुम्ही
म्हणजे एवढे प्रतिनिधी येतील आमच्या
नंबर द्या.
एक मिनिट मॅडम,
हॉस्टेलला.
ऐका ना, ऐका, तुमचे 2-4 कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
हा देतो कॉन्टॅक्टवर. अजून माझं म्हणणं असं होतं की आता सरांनी जे सांगितलं की जेवढी डेबिट होती ती तुमच्याकडे पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि पोहोचवली, पोरांना भेटली. आमचं पोरांचं म्हणणं आहे की जर तुम्हाला जुन्याप्रमाणे DBT करायची होती तर 3 महिने आमच्या पोटाला चिमटा का मारला? 3 महिने का थांबवले?
3 महिने नाही, त्याच्यामध्ये पण इश्यूज असतात. काय नवीन आर्थिक वर्ष जेव्हा चालू होतं तेव्हा मंत्रालयामधून बजेट मंजूर होऊन येणं, ग्रँट आपल्यापर्यंत येणं, ग्रँट डायरेक्ट होत नाही, ग्रँट टप्प्याटप्प्याने येते.
ग्रँट
वित्त विभागाकडनं आदिवासी विभागाला, आदिवासी विभागाकडनं कमिशनर ऑफिसला, कमिशनर ऑफिसकडनं आपल्याला, अशा पद्धतीने ते चालतं.
आयुक्तालय.
तर सर ही दरवर्षीची प्रोसेस आहे, दरवर्षी असं नाही होत.
नाही, मग मी तेच बोलतो ना, दरवर्षी होत नाही असं, पण कधीतरी आपल्या ग्रँटमध्ये इश्यू वगैरे होतात.
हे आणि कुठे कुठे आता आम्ही इथे विचारतो आम्हाला दुसरी कारणं ऐकायला भेटतायत, आम्ही आमच्या संबंधित गृहपालाच्या लेवलला विचारतो तिथे दुसरी कारणं ऐकायला भेटतायत, प्रकल्प ऑफिसमध्ये विचारलं तिथे दुसरी कारणं ऐकायला भेटतायत.
माझ्या माहितीप्रमाणे या ऑफिसमध्ये ना आतापर्यंत ATC साहेब आता जे कुणी असले, ज्या दिवशी ग्रँट आली त्या दिवशी बिल करून सबमिट फॉलोअपसाठी ट्रेझरीत माणूस पाठवत होते.
ते मान्य आहे, ते काय आम्हाला तो तुमचा हे आहे.
नाही, खरं सांगते, म्हणजे ज्या दिवशी ग्रँट येईल ते पैसे इथे पडले नाही पाहिजेत.
याच्या अगोदर तुम्हाला किती वेळा इथे यायला लागला हा पण विचार एकदा करा की तुम्हाला किती वेळा यावं लागलं का इथे?
कारण काय अशी कोट्याची बिलं असतात ती पटकन ट्रेझरीतनं होत नाही, त्यामुळे इथनं बिल गेलं की त्या बिलाच्या मागे फॉलोअपसाठी इथला अधिकारी कायम ट्रेझरीत असतो.
नाही, अगोदरचे झालेलं आहे.
हे माझ्या माहितीत आहे.
कारण बरेचसे विद्यार्थी असे पण आहेत त्यांच्या अजून मागच्या वर्षी स्पेशल सायकल पण भेटले. स्पेशल सायकलसाठी बऱ्याच जणांनी हे केलं. पोरांना इन्सिक्युरिटी येते. आता बरेचसे शेवटचे वर्षाचे विद्यार्थी आहेत, 2 सायकल पडल्या, तुम्ही फरक जो काय आहे तो आपल्या नवीन नुसार नाही भेटला. 2 सायकल नंतर परत पोरांचे ऍडमिशन संपतात. ऍडमिशन संपल्यानंतर पोरं त्यांच्या त्यांच्या याच्याकडे बघणार, तर कुठे ना कुठे त्यांच्यावर अन्याय होतोय ना. त्यांच्या जे हक्काचे जे पैसे आहेत, त्यांच्या जे हक्काचे जे अमाऊंट आहे ती त्यांच्यापर्यंत नाही पोहोचत आहे. एकदा का पोराच्या विद्यार्थ्याचं ऍडमिशन संपलं तर तिथे बोलण्याचा अधिकारच गमावतोय.
बरोबर आहे.
नाही, तुम्ही काय करा
तुम्ही तुमचं जे काय म्हणणं आहे ना, सगळे हे म्हणजे जे पेंडिंग जे आहे, जे म्हणजे जुनी राहिलेल्या कोणाच्या असतील, सगळं निवेदनात नमूद करा. आज निवेदन द्या.
आणि साहेबांना आम्ही डिस्कस, साहेबांना मॅडम साहेबांना कुठे ठेवतील ते
त्याच्यानुसार साहेब, आम्ही साहेबांशी बोलते, तुम्हाला तारीख कळवू पाहिजे तर त्या दिवशी तुम्ही तुमचे प्रतिनिधी या
आम्ही साहेबांना आवर्जून सांगू की त्यामुळे तुम्हाला त्यांना भेटायचं आहे.
असं सांगू.
गण्या, अ गणू, गणू,
आम्ही हा, आमच्या मॅम
नाही, ते रूल्स त्यांना माहिती असणार, आम्ही ते काम बघत नाही, ते जे बघतात.
ते आता मला नाही ऍक्च्युअल ते काम पाहत नाही, त्यामुळे मी नाही सांगू शकत किंवा हेही सांगू शकत.
आणि यापूर्वी आम्ही आलो होतो, आमच्या हॉस्टेलचे जे काही इश्यूज होते ना त्यासाठी आम्ही आलो होतो.
हा, आम्ही आलो होतो.
हा, हॉस्टेलचे पण बरेचसे प्रॉब्लेम्स आहेत वेगळे वेगळे DBT व्यतिरिक्त.
आम्ही सरांशी वैयक्तिक भेटलो, त्यांना अर्ज सुद्धा दिला, पण त्यांनी येणार होते विजिटसाठी.
पण अजूनपर्यंत कोणीच नाही आलं.
अपर आयुक्त दोन, उपायुक्त दोघांनाही मिळालं, पण कुणी नाही आलं. PO ऑफिसवरून मॅम येतात, 3 महिने झाले त्यांनी सांगतात पेस्ट कंट्रोलिंगसाठी त्यांना 3 महिने झाले, पण आज त्यांची फर्स्ट विजिट आहे. पेस्ट कंट्रोलिंग वाले ना आज फर्स्ट टाइम आले. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी हॉस्टेल मलाडला.
कुठल्या हॉस्टेलला? हा, आधी ठाण्यालाच होतं ते हॉस्टेल.
तिकडे
शिफ्ट झालं. तुम्ही PO वगैरे सांगितलेलं नाही का याबाबत?
हा, त्या मॅम येतात व्हिजिट करण्यासाठी, आम्ही त्यांच्याशीच वैयक्तिक बोलतो.
आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही सगळं सांगितलं.
आम्ही आता वॉर्डनची म्हणजे वॉर्डनला बोलायला गेलं का ते प्रत्येक गोष्टीला काहीतरी आम्हाला एक्सक्यूजेस देतात. तर आम्ही PO ऑफिसवरून मॅम व्हिजिटला येत आहेत, आम्ही त्यांच्याशी वैयक्तिक बोलते, तर त्यांनी सांगतात सफाई कामगारचा आमचा मेन इश्यू आहे तो माहिती आहे.
गण्या.
आमच्या इकडे इतकं पाणी येतं घाण, म्हणजे ते आम्ही स्वतः क्लीन करतो. आणि ते एक येतात आंटी कधीतरी येतात, कसं पण क्लीन करतात जातात. जे अंकल होते त्यांच्याशी काय वाद झाला काय आम्हाला माहित नाही, ते अंकल व्यवस्थित क्लीन करतात. त्या PO ऑफिसून मॅम काय येतात, आता तुम्हाला लेडीज कुठून मिळणार, लेडीज मिळणार तर तिचे लेकरं असणार, प्रत्येक जागेवर हॉस्टेलवर आहे ना. ठीक आहे, आम्हाला परमनंट एखादा वॉचमॅन पण नाही आहे. रात्रीला त्या आंटी थांबतात, ठीक आहे, काही झालं राहील त्या आंटी आम्हाला कुठपर्यंत सांभाळणार आहे. आणि परत तिथं कुठलंच परमनंट सफाई कामगार नाही आहे आमच्या हॉस्टेलला. आणि एक पूर्ण हॉल आहे, त्या हॉलमध्ये 35+ आम्ही स्टुडंट राहतो. खाली एक हॉल आहे, वर एक हॉल आहे, तेवढंच आहे. आणि फॅनचा इश्यू आहे, बेडचा इश्यू, म्हणजे प्रत्येक इश्यू आहे. आम्ही तो प्रत्येक इश्यू मॅम सरांना दिलेला, त्या लेखी अर्ज दिलेला, वाटल्यास आम्ही तुम्हाला परत त्याची हां विजिटसाठी अजून देखील कुणी आलं नाही.
PO सांगितलेलं आहे का? PO स्वतः बोलले.
आणि या विषयाला 6 महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले.
हे तुमचे
नाही, हे कसं आहे, नाही POनी खरं जे काय आहे ते सॉल्व्ह केलं पाहिजे.
नाही मॅम, तुम्ही म्हणताय ना ठीक आहे, तुम्ही एवढे जण यायची गरज नव्हती, तुम्ही आला, ठीक आहे, तो इश्यू झाला, ठीक आहे, ही गोष्ट सगळ्या तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करताय, पण हे 6 महिने झाले, हा प्रॉब्लेम कुठे सॉल्व्ह व्हायला? ठीक आहे, त्या मॅमनी आम्हाला आणून दिलेत एका हॉलमध्ये 2 कॅम्प्युटर आणून दिले आहेत, कुठले ते नाही आणले देवजानी, आणि आता ते चालू नाही आहे.
पण खराब झाले.
आणि ठीक आहे, ते मॅम म्हणतात ठीक आहे, करतोय करतोय करतोय, कधीपासून करताय? ठीक आहे, प्रत्येक गोष्ट
तुम्ही आहे ना ATCचा मेल ID आहे का तुमच्याकडे?
आहे. लेखी अर्ज दिलाय ना मॅम, आणि
हा, नाही सांगते
मॅडम, मेल करून काहीच
ऑलरेडी आमचा
ना
फायदा नाही होत.
मेल मेल नाही होत मॅडम, मेल करून काही फायदा नाही.
तुमचं एक, हा
रिस्पॉन्स येतो किती येतो.
नाही, असं नाही, फॉलोअप घेतला जातो असं नाही.
अजून बरेचसे विद्यार्थी आहेत ते पालघरवरनं पण आले आहेत, त्यांचं पण जरा काय असेल ते पण ऐकूया.
मॅडम, तुम्हाला कल्याण कल्याण हॉस्टेल
नाही, आता परमनंट ना हॉस्टेलसाठी वगैरे क्लास 4ची पदच गेलेली आहे.
पण मॅडम, तिथे सफाई करायला कोणीतरी पाहिजे.
आता सगळे जे आहे ते बाह्यस्त्रोतलेच पदं भरणार आहेत.
मग आम्ही कसं घाणीत राहायचं का मॅम? ठीक आहे, ऐका.
बाह्यस्त्रोतची माणसं दिलेली आहे, म्हणजे रेग्युलर तुम्हाला मिळणार नाही, म्हणजे ते हॉस्टेलला.
मॅडम, ती दिलेली आहेत ना, ती पण कसं कोण अधिकारी येतील ना तेव्हा फक्त क्लिनिंग करणार, बाकी तसंच खालती जेवायला पण बसायला वाटत नाही आम्हाला.
जो बाहेरचा हॉल आहे, स्टडी हॉल आहे, तेवढंच क्लिनिंग करा.
बेकार वाईट. कधी तुम्ही पण व्हिजिट करा. हे फक्त कोण येतील ना तेव्हा फक्त क्लिनिंग करणार, नाहीतर तसंच ठेवणार.
हे फक्त तुम्हाला एक विद्यार्थी सांगू शकतो, तिथला संबंधित कोणी कर्मचारीही नाही सांगणार, कोणी गृहपालही नाही सांगणार.
किती वेळा त्यांना आम्ही फोटो व्हिडिओ पण काढतो तरी सांगत नाही काय.
आमच्या एंट्री गेटवर कॅमेरा नाही, गर्ल्स हॉस्टेल आहे आणि एंट्री गेटवर कुठलाही कॅमेरा नाही आणि वॉचमॅन सुद्धा सध्या अवेलेबल नाही आहे. आणि हे आम्ही जर मुद्दा मांडला तर खाली पोलीस स्टेशन, काही बोललं तर खाली पोलीस स्टेशन.
म्हणजे काहीतरी झाल्यानंतर मग पोलिसांकडे गेल्यापेक्षा मग आधीच करा ना काहीतरी.
एकच रिझन आहे प्रत्येक खाली पोलीस स्टेशन आहे, तुमच्यासाठी सेफ आहे. आम्हाला अशी
मॅडम, कल्याण कल्याण हॉस्टेलला 3 महिने झाले, अजून पाण्याची प्यायची सोय नाही. आम्ही त्या दिवशी बेसिंगचं पाणी पिलं होतं, सगळं बंद होतं. वरच्या मध्ये लॉज आहे, तिथून आम्ही खाली पाणी आणतो. सरांना कळलं, सर बोलतात वरती लेटर पाठवा. 3 महिने झाले लेटर नाही. पाणी काय, पाणी प्यायचं काय आम्ही?
वॉर्डन काय म्हणतात?
ते बोलतात लेटर वरती पाठवलंय, एवढंच.
लेटर वर कसं पाठवणार त्यांनी?
एवढंच बोलतात.
मॅडम, सगळ्यांचा हाच रिस्पॉन्स येतो, कोण काय करतच नाही. फक्त बोलतो आम्ही इकडे दिलंय, तिकडे दिलंय.
ते तुमची वेळ मारून गेली त्यांनी, ते तुमची वेळ मारून घेत आहे.
सरांना आता मला सांगणार काय? आम्हाला जर डायरेक्ट बोलून त्या वरती आम्ही इथं आलो, तुम्ही बोलता सरांना सांगा, आम्ही काय करू?
स्टुडंट एकच मला असं नाही
मी काय म्हणते, तुमचे जे म्हणणं आहे ना,
तुम्ही वॉर्डनला म्हणू शकता, तुमच्याकडे एवढे अधिकार आहेत ना, तुम्ही वॉर्डनशी बोला, तुम्ही
बरोबर, म्हणून मी काय सांगते, आज तुमचं निवेदन आहे, तुमचे जे म्हणणं आहे वेगवेगळ्या जे हॉस्टेलच्या सोयी सुविधांच्या संदर्भाच्या तुमच्या तक्रारी आहेत वेगवेगळ्या हॉस्टेलच्या आणि तुमचे हे DBT.
प्रमुख प्रमुख मुद्दा आमचा मॅडम, पहिले तर तुम्ही DBTचा फरक, कारण हे जे प्रॉब्लेम्स आहेत ना त्याच्यात ते वर्षापासून चालत आहेत आणि ते तर तुम्ही करायला पाहिजे याची अपेक्षा आहे. पण DBTचा जो आता GR लागून जास्त दिवस नाही झालेला आहे, त्याच्या वेळेत
हेच सांगते मी, हे तुम्ही सगळेजण एवढे आला होता आणि तुमचे ह्या ह्या म्हणण्या आहेत, मी ऐकून थोडंफार घेतलेलं आहे आणि मी ते ATC साहेबांपर्यंत पोहोचवते. त्याच्यानंतर तुम्ही थोडेसे कॉन्टॅक्ट नंबर द्या त्याच निवेदनावर, त्यांच्याशी तुमच्याशी ATC साहेब किंवा आमचा जो
सर कधी येतील आपले ऑफिसला? म्हणजे आजचं नाही म्हणताय?
आज नाही, 2-3 दिवस.
आता 4 दिवस दौरा तर सोमवार.
अपॉइंटमेंट पाहिजे सरांची.
हा, मग तेच बोललो ना आम्ही, तेच बोललो. तुम्ही निबंध मॅडम स्वतः सांगतील सरांना की तुम्हाला भेटायचं.
आणि तुम्ही सांगा का सरांना मुलांशी प्रत्यक्ष संपर्क साधा. तुमचे ते एक दोन अधिकारी पाठवून त्यांच्याशी बोला काय नाही, सरांना प्रत्यक्ष आम्हाशी बोलायला लावा.
कारण आता पोरांच्या त्याच्यावरही विश्वास नाही. ते दोन अधिकारी येतात, त्यांचं वॉर्डनसोबत कसं बॉन्डिंग आहे, काय आहे, कसं आहे, काही सांगू शकत नाही.
तुम्ही आम्हाला डेट द्या, आम्ही सक्षम आहोत सर्वजण यायला.
मी सरांना सांगेन.
यापेक्षा जास्त स्टुडंट पण येऊ शकतात सध्या आता त्यांचे. हां.
पहिल्यांदा ATC साहेबांना तुम्ही एकदा तरी भेटलेले आहात का?
हां, भेटलेलो भेटलेलो आहोत, पर्सनली भेटलो.
भेटलेले आहात का?
कशाच्या संदर्भात? कोणत्या
आम्ही राज ठाकरे थ्रू आलो होतो लेंडे
नाही नाही सर, ATC sir
ATC sir कोणते होते?
नाही नाही लक्षात, दोघांना पण भेटलो, पण उपायुक्तांना पण
कधी आले?
मीना
6 मंथ.
मीना साहेब.
आता नवीन साहेब आले.
आता नवीन
नवीन साहेब चांगले आहेत, कदम साहेब खूप चांगले आहेत.
नाही, आमची अपेक्षा तर तीच आहे की आम्हाला कुठल्याही म्हणजे अशी पायरी चढायची, कार्यालयाची पायरी चढायची वेळ आलीच नाही पाहिजे.
आणि सध्याचे ATC साहेब आहेत, त्यांना सगळ्यात जास्त जिव्हाळा हॉस्टेल आणि शाळा, म्हणजे मुलं, विद्यार्थी आणि शिक्षण याच्याबाबतच आहे.
तुमच्याकडनं पण
सुरुवात आहे साहेबांनी, नवीनच आलेले त्यांच्यापर्यंत प्रॉब्लेम आहे ते तुमचे मी पोहोचवते.
तुमचे प्रॉब्लेम त्यांच्यापर्यंत तुम्ही सांगा एकदा.
मॅडम, असं नको व्हायला.
आणि ते कुठलाच नाही, आमच्या हॉस्टेलला आलेला नाही. आमची अपेक्षा आहे, आमची अपेक्षा आहे कुणीतरी यायला हवं आणि आम्ही कुठल्या हालतीत राहतोय पाहायला हवं.
रजिस्ट्रेशन नंबर आहे, त्याच्यामुळे आम्ही काय करू शकत नाही. 3 वर्ष झाली रजिस्ट्रेशन नाही आणि इतर खर्च
आणि आम्हाला बिल्डिंग, मॅडम, आम्हाला स्वतःच्या कल्याण हॉस्टेलच्या स्वतःच्या बिल्डिंगची जागा असून आम्हाला भाड्याच्या इमारतीत लावले. 5 वर्ष एका भाड्याची चांगली इमारत होती, मान्य आहे चांगली, पण दुसऱ्यांदा 2 वर्ष अशा बिल्डिंगमध्ये काढले तर बाथरूमला जायला पण विचार करून जायला होते ना, पाण्याची सोय ना प्यायची पाहिजे, बाहेरून जार मागवायचे.
7 वर्ष झाले, कुठे जागा असून सुद्धा बिल्डिंग होत नाही.
हा निवेदन देऊन किती टाइम झालाय मॅडम आम्हाला? मॅडम, आधीचेच निवेदन आमचे जे सॉल्व्ह होत नसते तर आताचे निवेदन आम्ही किती दिवस
कॅमेरामॅन सूरज के साथ. तुम्ही आम्ही हे निवेदन दिल्यावर तुम्ही काम
आम्हाला डेडलाईन.
सोमवारी साहेबांच्या कार्यालयात किंवा आज उद्या पडले दौऱ्यावर असताना सुद्धा मी त्यांच्या निदर्शनास आणून देते. अजून
जाणार नाही.
एक तारीख सांगू शकता सर?
सोमवारी तर 100% मी तर सांगते.
सोमवारी सर.
पुढच्या आठवड्यात.
आज
आम्ही कॉन्टॅक्ट नंबर
नाव आणि नंबर त्याच्यावर टाकून देतो.
तुम्ही हे करा.
कॉन्टॅक्ट नंबर द्या ना तुमचा.
सोमवारी सोमवारी सर आले तर आम्हाला सरांशी बोलायला सोमवारचा वेळ द्या, मग मंगळवारी तुम्हाला सोमवारी आम्ही कळवतो.
कारण मॅडम बघा, आम्ही निवेदन लिहिलेलं आहे. आम्ही 12 तारीख ठरवलेली आहे.
तुम्ही निवेदन दिल्यावर तुम्ही चर्चा करणार.
नसणार आहे साहेब. दौरा आहे.
9, 10, 11, 12, 4 दिवस आम्ही त्यानुसार येऊ आम्हाला.
मी तेच बोलतो.
सोमवारी मोस्टली साहेब असणार.
ऑफिसच्या म्हणजे आहे का कॉलिंग वगैरे बसत असेल त्याला तिथला कॉन्टॅक्ट नंबर द्या आणि सांग, मग आम्ही कॉल करू आणि त्या टाईमला.
मॅडम, समजा सर ऑफिसला लेट येतील, आम्ही समोर समोर भेटायला, तर समजा आम्हाला लेट होईल यायला, कॉलवर वगैरे होऊ शकतो तो त्याच्या आधी लगेच कॉल म्हणजे भेटायला तर आम्ही येणार 100%.
पण आम्हाला टाईम.
प्रत्यक्षातच येऊ आम्ही.
सुरुवात ते तर तुम्हाला कळवू ना कधी यायचं भेटायला ना, तर तारीख पण देतील ना सर.
सरांची पण वेळ, सरांचा पण प्रोग्राम बघावा लागेल ना.
त्याच्याचसाठी वेळ घ्यायसाठी तुमचं निवेदन दिलं ना की साहेब तुम्हाला तारीख कळवतील, ते कधी भेटायचं.
आम्ही 12 तारखेपर्यंत दिलेलं आहे, कारण तोपर्यंत आम्हाला आमचा जो काय आहे ना.
12 तारीखपर्यंत मी तुम्हाला सांगते, 14 पर्यंत दौराच आहे, त्यामुळे मी सांगू शकत नाही साहेब त्या दिवशी ऑफिसला असतील की नाही ते. 15 आहे ना सोमवार. म्हणजे 15च्या आधी जर होत असेल ना तर मी साहेबांकडनं
मॅडम, आता तुम्ही एवढे प्रश्न तर ऐकलेत आमचे. मला नाही वाटत की आता आम्ही प्रत्यक्षात अजून एकदा येऊन आणि भेटावं सरांना. मला वाटतं बऱ्यापैकी तुम्ही पोहोचवाल सरांपर्यंत. ठीक आहे, आमची भूमिका सांगतो तुम्हाला. आता आम्ही ह्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलं होतं, 12 तारखेच्या आधी जर आमचे जे काय DBT संबंधित जो फरक आहे तो आणि जी नवीन DBT लागू नाही केली तर ह्याच्यापेक्षा अजून दुपटीने पोरं येणार आणि आम्ही ते बसणार. आता जर 12 तारखेनंतर, हां, कारण आम्हाला असं वाटलं की आज आम्हाला अधिकारी भेटतील आणि तोपर्यंत ते काहीतरी तोडगा काढतील.
12 तारीखला. ओके.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे अजून ते एक आठवडा नाही आहे. मग आम्ही आता ही तारीख एक आठवडा अजून पुढे परत ढकलतो, पण ह्याच्यावर जी ॲक्शन आहे ती आम्हाला परत भेटायची वेळही यायला नको यायला. आणि जर भेटायची वेळ येतच असेल तर ह्याच्यापेक्षा दुपटीने येतो आणि आम्ही एकदा तिथे बसतो, कारण आम्ही ह्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे आणि आम्ही ही एक ओसी तुमच्याकडनं एक आम्हाला पाहिजे आहे आणि एक ओसी आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा देणार आहोत की ह्या तारखेनंतर जर झालं नाही तर मग तसंही साहेब तर भेटतीलच ना आम्हाला त्या दिवशी.
तर त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते, जे काय असेल ते काय आहे वस्तुस्थिती ती तर सांगतील ना.
तुम्ही अगोदर साहेबांशी भेटा, मग नंतर तुम्ही काय ठरवा.
एक दोन चार तर माणसं येऊ शकतात की नाही, नंतर तुमचं जे म्हणणं आहे ते आहेच ना.
4-5 माणसं येऊन साहेबांना भेटा, त्याच्यानंतर तुम्ही तुमचं
वस्तुस्थिती मॅडम आम्हाला सांगितल्यापेक्षा ना त्याचं समाधान करा तेवढ्या दिवसात.
नाही नाही समाधान करा. मी ते सांगतो, या दौरा असल्यामुळे साहेब आणि ते संबंधित तुमचे जे काम बघणार आहेत ना, तर ते सगळे तिकडे आहे दौऱ्यावरती, तर त्याच्यामुळे आठवडाभर तर काही होत असं नाही होत.
समाधान जर ह्या ऑफिसच्या हातात असतं ना
तुम्ही एकदा तुमचे 4-5 प्रतिनिधी साहेबांना येऊन भेटा, नंतर तुम्ही तुमचं ठरवा काय ते. सगळ्यांना काय, मी तेच बोलतो, सगळ्यांना काय.
तर सर्वांनी यायची नाही अपेक्षा.
सर्व हॉस्टेलला सर्व हॉस्टेलला वेगवेगळी तुमच्या हॉस्टेलमध्ये तरी जाऊन भेट द्यावा,
एक माणूस आले होते तेवढं.
साहेबांना सुचवतो ते, सुचवतो
आमची अपेक्षा आहे. नाही सर, 6 महिन्याखाली खाली पण आम्हाला हे शब्द मिळाला होता तुमच्याकडून, हा शब्द आम्हाला मिळाला होता का आम्ही येऊ, आम्ही तुमच्या हॉस्टेलची काय परिस्थिती आहे ते पाहू. आमची जी बिल्डिंग आहे ना ती मुलांसाठी प्रॉपर नाही आहे म्हणून सोडून दिली मुलांच्या हॉस्टेलची, आणि त्या बिल्डिंगमध्ये आता मुली राहतात. मुलांसाठी प्रॉपर नाही, मुलींसाठी ती बिल्डिंग प्रॉपर आहे.
ए गणेश, गणेश, गणेश,
आणि भेटल्यानंतर आपण पुढील तारीख देईल.
नाही. आता साहेब बदलले ना, साहेब
तारीख काय?
आपल्याला पुढची तारीख नको आहे.
15 तारीख सोमवार.
आज आपण ऑफिसला
तुमचे नक्कीच प्रॉब्लेम,
15 तारीख.
आलोय, ह्याच्यानंतर जर भेटायचं असेल तर डायरेक्ट सगळे पोरं घेऊन येऊन बसू आणि तेव्हा पण आपण तेच प्रश्न विचारणार आहे.
तुमचे नक्कीच प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. तुम्ही एकदा फक्त साहेबांना भेटा.
तेव्हा काय आपण
आता बिल बिल कधीच्या पास झालाय हा, म्हणजे कधीच्या झालाय ना?
बघू आता आम्हाला, मला त्या प्रोसेस बद्दल माहित नाही याच्यामध्ये.